नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. जरा उघडलंय, जरा ऊन पडलंय. हे काय आता ऊन पडल्यामुळं चाललं योग्यताचं काय कपडे फिपडे धुवायचं काम चाललेलं आहे. पाऊसच उघडत नव्हता सकाळपासून जी चालू होता ना आतापर्यंत चालू होता. आता उघडलंय कुठंतरी, आता बाहेर काम करता यायला लागल्यात, करायला लागल्यात. हे काय आपलं साडूभाऊ बसलेत निवांत आपले,
बसते बाबा मी.
त्यांचं बी जायची तयारी चाललेली आहे. काय करायचं भावान बहिणो,
म्हणलं का निघावा.
पिलूचा वाढदिवस आलाय, म्हणलं राहते आणि 2 दिवस अजून, तर काय बाबा अवघड झालं आता. हां आता ते म्हणतात आमचं तिकडं, आता आम्ही इकडं. हां पोटा पाण्याचं कामाला उद्योगाला जावं लागेल, कवर राहायचं, ही चाललंय बा नेमकं. हां आपल्याला बी काय आता जास्त हे करता येत नाही ना, जायचं म्हणलं मग काय. ते आता आयुर्वेदा निघाला. नाही राहायचं म्हणतो मला. होय भाऊ ना,
त्याची इच्छा आपण कसं म्हणणार, त्याची इच्छा हो, त्याचा प्रश्न राहायचं जायचं असं आहे.
काय म्हणायचं आहे का? हा काय आहे नेमकं अवघड आहे. काय नाही, सासूबाईला म्हणलं टेन्शन नाही घ्यायचं, आराम करायचा. काय हो त्याला जायचं जाऊ द्या.
त्याला त्रास पडतोय कामाचा, त्याला त्रास पडतोय कामाचा.
हां
लोकांच्या कामाला जायचं म्हणलं तरी तिथं कष्ट करावं लागतं. आता ते म्हणतोय तुमच्या मला जिथं दाजी असेल तिथंच कामाला जायचं म्हणतोय. का तर दाजी त्याचं वजा घेतात ना तिथं. मग आता काय दाजीचा जीव घेणार का ह्यो?
असं असतोय तेव्हा अंगावर पडते काम करावं लागतं.
सेपरेट कामाला जायचं म्हणल्यावर त्याला जिकडं सेपरेट लावल तिकडं नको म्हणतोय.
काय
बघा पाहुणा बी समजून सांगितलंय, पाहुणा समजून सांगतोय तरी काय नाही. काय करायचंय? हा का आता स्वयंपाक पाणी चाललंय, आता बिगर टेन्शन घे आता बसेल.
काय नाही त्याला कळत नाही, त्या डोक्यात बसा नाही काय करतात.
डोक्यातच कसं बसा ना पाहुणं, काय कळानाच राहू नेमकं काय काय कोण त्याला सांगतंय का शिकवतंय बुवा? हा बरं सांग ना, शिकवणार आहे ना त्यांनी बरावा ना, त्याचं सगळी कामं करावात. होय ऐका ना का कोणाचं काय ऐकायचं ते? होय काय म्हणायचंय, ऐका ना का, पण ते त्याचं सगळं रांकेला लावलं पाहिजे ना त्यांनी.
त्याच्या डोक्यात काय आहे काय नाही, काय करत त्याच्या डोक्यात काय आहे, काय नाही आपल्याला काय माहिती सांग.
बहिणीला तरी काय टेन्शन येईन होय, आम्हाला तरी काय टेन्शन येईन मग.
आम्ही नाही बाय टेन्शन घेणार कुणाचं. आमच्याच डोक्याला आमचं वैताग वाढे, कोणाचं बसावं टेन्शन घेऊ.
आमचं तर काय म्हणतात, आमचंच आम्हाला पडलं या वैतागून गेलाय आधी जीव आमचा. ज्याला करायचंय ते करल, ज्याला नाही करायचं ते राहील. काय त्याला एवढं, बरोबर का नाही भाऊ बहिणी? आता बाय
नका कराय ना आमच्यापाशी, पण त्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे. त्यांनी 10 रुपये
अहो तिकडं काय का करत हिंडना, काय करायचंय बसा, त्याचा विषय डोक्यात काढून टाकायचा, त्याचा ताण नाही घ्यायचा. तुम्ही बी माझ्या डोक्याला ताण होईल असं वागायचं नाही. तुम्ही बी जरा उद्योगधंदा मन लावून करायचा. आजकाल डिमांड ह्याला आहे.
पैशाला
प्रधान आपलं ते मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ती प्रोसेस घेतली, रिजेक्ट केली माझी. त्या मुख्यमंत्र्याला किती लखोपती दिसली मी काय नो करोडपती. त्याने एक माझं डोकं वाईटच खाल्लं.
डोकं दुखा लागलं
हा, डोकं माझं दुखायला लागलंय. लेकरं बाळ खात्याला म्हणलं तेवढा 1,500 रुपये महिना आलं तर, पण नाही. दळण करावं लागेल, पीठ संपले.
असं होय.
काय 4-5 भाकरी होत्या तेवढ्याच, आणि भात काय करेल.
चढा चुप.
काय करू, छडा चुप राहू नाही तर काय करू. लय बाजार झालाय डोक्याच्या, नाही काय सांगता, काय ते बरं आहे.
मग काय काय बोलायचं काय होय?
मग काय तर बोलाय नाही राहिलं मायापाशी काय.
काय नाही भावा ना, पण आजच सगळ्याची तयारी चालली होती जायची, पण पावसामुळं थांबल्यात. आता काय बोलायचं कोणाला?
काय झालं?
काय नाही.
काय म्हणते, काय म्हणतोय ह्यो? ए जायचंय तुला, चल गाडी चालू कर. ए जाऊ दे त्याला.
अगं त्याचं नाही काय.
मग काय चाललंय का घेण्या देण्याचा डोक्याला ताप तुला बी आहे ना. सुखाचं सुखाचं काय म्हणतात, घास खाऊ वाटेना असं झाली गंमत.
राहू दे निवांत, काय मला काय काम नाही निवांत. ते मला काय राहू म्हणतात.
त्याला राहायचं असलं तर राहीन, जायचं असलं तर जाईन. तुम्ही नका टेन्शन घेऊ गाड्या नेमकं अजिबात सासूबाई.
नाही.
खायचं पियायचं आपलं इथं मजात राहायचं, काय टेन्शन घेता मग खरंच.
नाही.
तू जर त्याचं टेन्शन घेशील आणि आमची जर मेहनत तू वाया घालवशील तर तू तू तुला त्यो बघल मग.
नाही मी काय म्हणते पूनम, मी चाललंय धुण्याचं तिचं सारखं.
काय इकडे पोरा.
ती पोराने आहे ना उतारलाय आणि ती एका कानाने ऐकताय आणि दुसऱ्या कानाने देताय सोडून. ती अजिबात ऐक नाही झालं या.
आणि त्याला कशा
त्याला नाही राहिलं पहिल्यापासून वळण दाब दडापा.
काय इथं जायचं?
अरे एवढे
अवघड काय
पावसात उघड म्हणा पावसाला बाबा. ते पाणी पिव का?
तिकडे जायचंय मला घरी.
अरे
अगं मग काय करू इथं? काय इथं काय करू?
अरे मग जायचंय
तिथनं मी इकडे नव्हतं येत काय? तिकडे मला नव्हतं यायचं.
अरे गप की मग.
ती तिकडे मी काय बी खाईन.
अरे काम भरपूर आहे इथं, चांगली काम इकडे तिकडे आहेत, करायचं खायचं, तुला काय टेन्शन आहे आमच्या बशी इथं? हा
त्याला येत्या टपुरे या पोरांचं फोन, त्याच्यामुळे ती झालंय उतावळं, कवा जाईल मी कवा जाईल मी असं झालंय त्याला.
पोराचा फोन येतोय. हा, म्हणजे मला बोलती बोलणं तू.
ते सोडून बघा काय.
कामाचा फोन येतोय माझा तिकडं, पोराचा फोन येतोय या.
मग गप की जायचं जाते की. जायचंय ना, जातोय त्या डिसेंबर कामाला. वेळ कसा लावून द्यायचा, जायचं तर जायचं.
वाळा नाही खरं. तुला सरकारी दवाखान्यात किती वाजता का बरं? आज किती झालं? आमचा जीव गुतलाय त्याच्यात आणि त्याचा जीव त्याला येत्या टपुऱ्या पोरांचं फोन, त्याच्यामुळे त्याचा आहे ना पायीच धरण आहे झालाय इथं भावा बहिणी. हा, आणि त्याच्या आईचा जीव गुतलाय त्याच्यात, म्हणजे आम्ही एवढं करतोय ती गेलं कुणीकडे. हा, मग आता काय कुणाच्या मग चालाला टिकावं सांगा आता तुम्ही. आमच्या माग आमचं डोक्याला ताण आणि त्याचा व्हायला डोक्याला ताण. आता काय त्याला काय खायला नाही का पियाला नाही का कोणचं कमी आहे, तेव्हा ते सारखाच आहे ना हुटहुट लावली त्याने. जायचंय तर जाऊ द्या. आणि हिला बिला टेन्शन त्याचं घ्यायचं असलं ना तर आईला बी त्याच्याबरोबर लावून देते. मग का माझी खूप नाही शहाणी भावा बहिणी, मी जेवढी शांत आहे ना तेवढीच मग ही पण आहे. म्हणजे आम्ही त्या दिवशी दवाखान्यात एवढी आणली, काय आहे का त्याचं? हा, ह्यांना काय रुपया मागितला तुम्ही आम्हाला पैसा पाणी द्या का काय का काय? हा, आणि हे ह्यांचंच खरं करणार. आपला जीव ह्यांच्यापाशी आणि ह्यांचा जीव खेटरापाशी. झालाय स्वयंपाक आता भाऊ बहिणीनं केल्या भाकरी कालवण, भात टाकला उलसाक शिजाय, पीठ संपलं त्याच्यामुळे हे काय पीठच संपलं, डाळ घालावं लागल आज. पुरी येतात शाळेत ना, सकाळी गेल्यात तशाच पुरी. तांदूळ नीट करून टाकावं. काय बाजरीच्या भाकरी केल्या छान अशा मस्त पैकी.
काय झालं?
आज काय नाही पूनम. म्हणून मन नुसतं पाणी हे चांगलं धुणं निघतं खळखळ आहे ना चांगलं काय.
हो, त्याच्यात तांदूळ टाकायचं बरं का. मीठ टाकलं का हो मी पाण्यात?
मला काय माहिती, आता दिसन ना.
माझ्या ध्यानात राहणार पार गिन्यान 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 माझं मातीत चाललं या येरवाळी. अजून लेकींच उडवायचंय भाजवायचंय मला तवरच. हा हा ना, तसंच व्हायला लागलं, रेंज जायला लागली, माळा राहून राहून व्हायला लागलं काय तसं.
सारखं पाणी हे असल्यावर भाजी येत नाही.
हा नाही येऊ दे, कुठं त्याच्या एका जुडीनच काय व्हायचंय.
सारखं एक जुडी निघत होत.
मग काय आज खरंच लय येड्यावानी झालंय, गिन्यान गेल्यावानी. भाताला ठेवलंय पाणी.
बरोबर. आपण ते उकळत्यात की
अगं मग ते लेट मोठ्या जोरात
ते हाताने शिवलं ते बघ किती इजलं दिसतंय. मग मी तर म्हणलं काढूनच टाकते. पूनम कोण कापून घेणं काढूनच टाकते त्या पदराला.
ला भाऊ बहिणीनं झालं स्वयंपाक पाणी, बसलोय आता. आई बी बसली बाहेर, बाहेरच आलो जरा जरा. आताशी पाऊस उघडला तेव्हा बरं वाटलं.
सकाळी लय पाऊस येत होता.
हा ही काय केस ना केस आता मेहंदी लावा लागल व पिकली पार.
एका जाग्या बसून झोपून बी कटाळा येतोय, म्हणलं बाय हिंडावं.
हिंडायचं फिरायचं बाहेर, तुला तर 100 वेळा सांगितलंय मी.
अग पण थंड वाटते पुन्हा मग गार हवा.
अगं पाऊस नसल्यावर यायचं बाहेर, पाऊस ही नसला ना की यायचं बाहेर घडी बरे असं असं आपलं फिरायचं.
हम्म. पण सकाळी म्हणलं वाज फिरावं दारात हे, पण लयच पाऊस यायला लागला आहे.
हम्म.
टाइम प्लीज देतोय तेवढी पाऊस.
ती आहे ना सकाळचा येतो पाऊस आणि दिवसभर मग परत उघडतो, असं होतंय पावसाचं.
हा.
तर चला भाऊ बहिणीनं झाला आता स्वयंपाक. आता काय पुरी बी येते शाळेतून 1 वाजता. आता किती वाजल्यात काय ना, 1 वाजता येते त्या. पिऊचं तास असते 10वीच. सकाळी काय काय म्हणतात, गेल्या शाळेत 9 वाजता पाऊस पाणी येत होता तरी गेल्या तशाच. दाजींनी सोडला काय तुमच्या काय ना, तुम्ही सोडले ना पुरींला नेऊन शाळेत?
काय? हा त्यावेळेस मग सोडलं.
काय जायचंय आणायला मला आता गावात
दाजी बिल काढायचं आहे आता लय मोठं. दाजी बी आता ह्याला लागणार आहे, काय म्हणते त्याला, परपंचाला.
परपंचाला.
दाजीचा आता म्हातारपण, हा म्हातारपणात
आतापर्यंत नाही परपंच केला, आता इथून पुढे परपंच करायचा म्हातारपणाला. मग काय आहे आता? हा
लय अवघड आहे म्हण, काय सांगायचंय.
अवघड म्हणजे आता काय आहे ती काय खरं ती, मग आता काय.
दाजी परपंचाला लागणार नुसती तोंडानं म्हणतोय बर का तुमचा दाजी की मी परपंचाला लागणार आहे आणि मग आता कोणाचं बोलून घेणार नाही. पण ती काय होतंय माहितीये का, तोंडावर पडल्यावानी होतंय. एक दिवस काम लागतंय, दुसऱ्या दिवशी 8 दिवस कामच लागणार,
हा
ब्रेक लागते, ब्रेक पडतो.
मग असं होतंय. पण दाजीला मी तुमच्या हीच सांगते की त्याच्यामुळंच आपलं स्वतःच डोकं चालवून स्वतःचा बिझनेस करा, जी करून 4 पैसे येतील.
चालतंय, डोकं चालू.
हा काय नाही भावा बहिणीनं, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बस एवढंच.